आपण पाहत आहात Karad today news.
कराडमध्ये तब्बल तीस वर्षानंतर ग्रेट राजकमल सर्कस पुन्हा एकदा नव्या रूपात येत आहे. दहा मे पासून महिनाभर या सर्कसचे रोज तीन शो होणार आहेत. या सर्कसचे निर्माते रफिक शेख यांनी लोककला संस्कृती टिकवण्याचा प्रयत्न सुरू ठेवला आहे. जंगली प्राण्यांच्या बंदीनंतर व कोरोनामुळे अशा व्यवसायांचे प्रचंड नुकसान झाले. मात्र त्यातून सावरत शेख यांनी सर्कस सुरू ठेवली आहे. विविध राज्यातील कलाकारांसह सुमारे शंभर जण या सर्कसमध्ये कार्यरत आहेत. ही सर्कस कराडमध्ये यशवंत हायस्कूलच्या पाठीमागील शेठ लल्लूभाई चाळ ग्राउंडवर दहा मेपासून सुरू होणार आहे. त्यासाठी सध्या या ग्राउंडवर साहित्य दाखल होत असून मुख्य सर्कससाठीचे मैदान तयार करण्याचे काम सुरू झाले असून लोप पावत असलेली ही कला अशीच सुरू ठेवण्यासाठी प्रेक्षक मायबाप यांनी या सर्कसच्या माध्यमातून पाहून सहकार्य करण्याचे आवाहन रफिक शेख यांनी केले आहे.